सध्या संपूर्ण राज्यभरामध्ये टोमॅटो पिकाला अतिशय चांगला बाजारभाव मिळत असल्यामुळं शेतकरी राजामध्ये मोठं आनंदाचं वातावरण आहे. मात्र असं असतानाच काल अचानक आलेल्या वरुण राजानं अनेक भागातील टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान देखील केलंय. काल संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील सर्वदूर वरुण राजानं हजेरी लावल्यानं अनेक भागातील टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसलाय. त्यातच मोहोळ तालुक्यातील बेगमपूर येथील प्रसिद्ध शेतकरी लखन भारत माने यांच्या शेतातील काही व्हिडिओ देखील काल सोशल मीडियामध्ये व्हायरल झालेत. या व्हिडिओमध्ये हा शेतकरी पडत्या पावसामध्ये आपल्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये साचलेलं पाणी हे प्लॉटच्या बाहेर काढण्यासाठीची धडपड करतानाचं चित्र पाहायला मिळतंय. मुळातच टोमॅटोच्या पिकाला दरवर्षी चांगले बाजारभाव नसतात. यंदा चांगले बाजारभाव असल्यामुळे शेतकऱ्यांना चांगल्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये देखील चांगल्या पद्धतीचे प्लॉट आणलेत. मात्र खर्च करून देखील अशा पद्धतीनं एका बाजूला दराच्या बाबतीमध्ये सरकारशी संघर्ष आणि दुसऱ्या बाजूला अचानक आलेल्या या आसमानी संकटामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्यामुळं शेतकरी राजा हा पुरता हतबल झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सध्या लखन माने यांचे व्हायरल होत असलेले हे व्हिडिओ हे त्या ठिकाणी शेतकऱ्याची व्यथा दाखवणारे ठरतायत.
आमच्याकडे एवढी भयान पावसानं खरं तर आमच्या या टोमॅटो पिकाचं नुकसान केलंय. आम्हाला कुठला याचा पंचनामा नको आहे, आम्हाला याची नुकसान भरपाई नको आहे, आम्हाला याचा पीक विमा नसतो. टोमॅटोला तर पीक विमा नसतोच, परंतु आमच्या शेतमालाला योग्य हमी भाव मिळावा किंवा तुम्ही जरा टोमॅटो वाढायला लागलं तर तुम्ही डायरेक्ट बाहेरून आयात करता, ते कुठेतरी थांबवा. कारण शेतकरी सगळ्या पाऊस असला की पावसाला लढतोय, पाऊस नसला की त्या निसर्गाशी लढतोय, या सगळ्या गोष्टी शेतकऱ्याला बघायला मिळतात. परंतु महाराष्ट्र शासनाचं सगळं अधिवेशनमध्ये ह्याचं ह्यानं मारलं, ह्यानं त्याला मारलं, ह्यानं रमी खेळला, त्यानं बार चालवला, ह्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्र शासना अधिवेशन तर असंच गेलंय. पण या अधिवेशनामध्ये शेतकऱ्याच्या भूमिका किंवा शेतकऱ्याच्या प्रश्नावर एकाही मंत्र्यानं किंवा एकाही आमदारानं आवाज उठवला नाही की शेतकऱ्याची परिस्थिती काय चालली किंवा शेतकरी काय करतो. पाऊस झाला जास्त झाला तर याला नुकसान भरपाई म्हणत ना, आता खाली उडीद आहे, वरती टोमॅटो आहे, सगळ्या पिकाचं नुकसान आहे. आज टोमॅटोमध्ये अक्षरशः झाडं पाण्यात आहेत सध्या. मी बसलोय म्हणजे काय, मी काय इथं तमाशा मांडत नाही पाण्यात बसून. त्या दोन्ही बेडमधलं मी ते बेड फोडून एका बेडमधून ह्या बेडमधून त्या बेडमध्ये पाणी काढतोय. कारण हे पाणी जर आपण नाही काढलं तर उद्या हा आपल्याला असा प्लॉट बघायला भेटणार नाही. त्यामुळं आपल्याला पाऊस असो किंवा काय ऊन असो या सगळ्याला लढायला लागतं. आणि आमच्या सोबत फक्त कोण म्हणजे आम्ही शेतकरीच आहेत, बाकी आमच्यासोबत कोणच नाही. त्यामुळे मी म्हणतो की आता टोमॅटो महाग झालंय किंवा टोमॅटो स्वस्त झालं, स्वस्त झालं तर तुम्ही बोंबलता आणि महाग झालं तरी पण बोंबलता.